आता आम्ही चाललोय त्र्यंबकेश्वरला. जय मल्हार. फॅमिली पहिल्यांदा कुठेतरी एकत्र चालले. मारते तुला तुम्हाला अली ना शान शहनशाह. हे बघा, आज अमावस्या आहे, तर आता इथे देवाची पूजा चालू आहे. दर्शन मस्त झालं एकदम. लोक का देखो क्या चल रहा है. होय, चाललो आणि तिकडे गेल्यावर समजलं की भाई हमको तो उधर ले ही नहीं रे. हर हर महादेव. तुझं निम्याला हमालच करून ठेवलाय त्यांनी. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. सो गाईज, आता आम्ही चाललोय त्र्यंबकेश्वरला. म्हणजे आम्ही म्हणजे आमचं मुकुंद परिवार, म्हणजे आमची फॅमिली पहिल्यांदा कुठेतरी एकत्र चालले. म्हणजे अशी आमची मंगल्या पाटील तर जातातच, पण मुकुंद परिवार पहिल्यांदा कुठेतरी एकत्र चालला आहे. आणि का चालला आहे ते बघूया, मी सांगायला जमलं तर सांगेल. आणि पण आता आम्ही चाललो त्रि त्र्यंबकेश्वरला. तर आता आमची बस वगैरे खाली आलं आहे, बॅकपॅक झालेले आहेत. आता बघूया कसं काय होतं तिकडे गेल्यावरच. चलो नीचे जात है. गाईज, आमची बस आलेली आहे. चला चला, सगळी आली का? <laughs> हा <laughs> काय बस आले आता. चलो मंदिर आता आज महाआरती म्हणून मस्त सजवले. हॅलो दीदी. दीदी नाही येत. बाय दीदी, बाय. चला चला, हॅलो हॅलो. अजून यायचे आहेत बरीच जण. चलो, इथे आमची बस लागलाय आणि इथे राहिले प्रांशवीला आतमध्ये तिची जोला खेळायला लागली. हॅलो हॅलो हॅलो, अरे चला बसा चला. मीच नाही बसलो आणि यांना सगळ्यांना बसायला सांगते.
चला लाईट, तुम्ही पण येता का?
येणारच आणखी.
हा, आमचा ब्लॉग बघशाल ना?
<laughs> जय मल्हार. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. तर गाईज, आमच्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे आणि बाजूला आहे सिद्धू. आणि आता मागची दाखवतो. मागे आमचं सनी आणि सुनबाई आणि ते चिराग. चिराग बायको आहे बसले आणि चिराग आहे. काय आहे ते पुढे आहे त्यांची मम्मी, इथे आमची मम्मी आणि ते आया.
पुढे निम्या आहे.
आया हा बोल. हा, आणि बाकी पुढे आहेत, आपण त्यांना नंतर नंतर दाखवू. अजून सोपार फाट्याला पोहोचलेत आणि हे बघा खावायला काढायला सुरुवात केली.
सनीला सनीला सनीला
सनीला पाहिजे
अर्धा तास झाला, अर्धा तास झाला सोपारा फाटा पोहोचायला.
घे वहिनी.
अर्धा तास झाला सोपार फाट्याला पोहोचायला. चिरागची अख्खी बॅग आम्ही पहिला संपवणार आहोत खाऊची, then मग दुसरी कचोरी.
पुढे पण ट्रॅफिक दिसतंय.
हे बघा गाईज, या सीटवर भूत लिहिले. बाबू काय ते भूत आहे ना, भूताला काय करायचं? मारते तुला, तू मार भूताला. बघा काय कोणाला मारलं? भूताला. बाहेर काय आहे? बाहेर काय आहे? काय खातो तू? खाऊ खातो. तो बुवा नाही आहे, तो पिकाचू आहे. बघते बघ कसा. सनी तुला कला थांबायचा आहे? सनीला चाय बसल्यापासून त्याला चाय पाहिजे, फक्त चाय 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 चालले गावपासून. अरे जेव जव्हार म्हणतात आम्ही, जव्हार.
A few inches later.
So guys आता आम्ही थांबले थोडासा ब्रेकसाठी, ते चहा घ्यायला थांबलेत आणि इकडे चालू आहे आमचे शूट. थोडा मस्तपैकी नेचर एवढा भारी आहे, रस्ता बिस्ता व्ह्यू एवढा चांगला आहे, तर लागले लगेच फोटो काढायला. चिरागचं आणि माझं काढून झाले म्हणून आम्ही दोघं जण बाजूला झालेत आणि यांचं चालू आहे आणि तिकडे चहा प्यायला लागले, त्यांचं दाखवते मी तुम्हाला. Oh my god, oh my god, यांचा फोटोचा तरीका बघा नाही त्यांचा. अलीना शान शहनशाह. चाय चाय वाले किधर है, देखते चलो. कुठे आहे रे चाय पिवायला लागले ना सगळी? तर नाही, ही खाली नाही उतरत, बोलते घरचीच चाय पिऊन आलो. ओके ओम काय करते? अरे चाय आला, मला कोणी बोललं पण नाही. पिऊन पण झाला तुमचा चाय पिऊन पण झाला तरी तुम्ही सगळी बसले अक्क बुक केले मुकुंद परिवारने. चाय चाय गरम. मला चहा, मला चहा. Thank you Sani.
Most welcome.
तर गाईज माझ्या माहितीनुसार पहिल्यांदा आमचा मुकुंद परिवार असं एकत्र कुठेतरी चाललाय, तर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. चला. हॅलो हॅलो हॅलो, बहिणी एकटीच बसले. Hi Ramakrishna Hari. Hello hi hello. आज आमच्या आत्या पण आले. वैदिक हाय. मी दादा आणि वहिनी. वहिनी काय खावायला लागले? का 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 नाही नाही, मम्मी पप्पा. हॅलो नमस्कार. ही बघ, याचं पाय नाही रे ताईला, याचं पण नाही रेत, कशी बसतान बिचारी. सिद्धू इन संकट. सनी अँड बायको. हॅलो हॅलो. आणि वाव गाईस, इकडची ग्रीनरी एवढी भारी आहे ना आणि रस्ते एवढे मस्त पैकी वाटते ना, भारी वाटायला लागले एकदम. उहू.
Jawhar city of waterfalls. पण धबधबा काही दिसतोय.
Much, much, much later.
Guys, आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेत आणि ही दोघं फक्त पार्किंगचं बघायला गेले, सिद्धू आणि सनी. आणि यांचं काय चालू आहे, लगे लागली तिथे भजी खायला. सिद्धू, हे what is दिस यार, हे स्वतःच्या खुद के पेट का देख रे हम, आपलं काय पडलेलंच नाही यांना. सो गाईज, आता आम्ही फायनली त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेले आहेत. आता आम्ही रूममध्ये असे बॅग्स ठेवलेत, आता चाललो दर्शनाला. घाईघाईत आता नऊ वाजता मंदिर बंद होणार आहे आणि आठ वाजलेत. आता बघूया काय होते, तिकडे गर्दी असेल ती वेगळी, जाऊनच कळेल काय होते. चलो फायनली फायनली महाद्वाराच्या तर मंडळी फायनली आम्ही दर्शनाच्या ला- रांगेत लागलेत आणि गर्दी एवढी आहे ना बाबा बेकार. आता वाजलेत साडेआठ, बघूया आता किती वाजता दर्शन होते माहिती नाही. गर्दी दाखवतो का ही या साईडला आण का, ही इथे अख्खी अशी गर्दी आहे, परत त्या साईडला बाबा बाबा किती गर्दी आहे तिथं. अजून मागे ए यांचा सिग्नल आहे. हा ही पण आली, मागे रेलेली पण आली. हॅलो हॅलो, हे बघा आज अमावस्या आहे, तर आता इथे देवाची पूजा चालू आहे आणि आम्ही आज मस्त दीप अमावस्येच्या दिवशी आले, भारी भारी. आमचं आता दर्शन झाल्यावर तर भारीच वाटेल, पण आता हे पूजा बघताय ना लाईव्ह, पण मस्त वाटायला लागलं. गेला आता दीड ते दोन तास होत आला, आम्ही अजून लाईनीतच आहे. अर्धी लोक पुढे आहेत, अर्धी मागे आहेत, सगळी वेगवेगळे जवळ आहेत आणि काही लोक पास नाही थोडी पुढे गेले. बहुत बहुत टाइम हो गया है. आता आता तर आमचे तीन हॉल फिरून झाले, अजून तीन ते चार आम्हाला हॉल फिरायचे आहेत. माहिती नाही किती वाजतील. ही बघा अजून बारा वाजतील, दुसरा दिवस चालू होईल. श्रावण मध्येच आमचं दर्शन होईल वाटते. मम्मी पप्पा पण आणायला, सगळी जण वेगवेगळे जवळ आहे. ओम नमः शिवाय. हे बघा दर्शनाची लाईन बंद झालेत, म्हणजे आम्हीच लास्ट आहेत. ही आमची जेवढी पण बॅच आहे ती सगळी लास्ट बॅच आहे. मग आमच्या नंतर दर्शन झालं की मंदिर बंद. जवळजवळ आता अकरा वाजायला आलेत आणि आता आम्ही मंदिरात जातो. म्हणजे अजून मंदिरात पण ना, अजून महाद्वाराच्या इकडे आहे, तो मध्ये जातो आणि मग घेतो दर्शन. हे बघा आता आम्ही इथे आहेत, जे जे आलेत त्यांना माहिती आहेत कुठे आहेत अजून. गेले साडेआठ वाजल्यापासून आम्ही लाईनीत आहे.
सव्वा आठ.
सव्वा आठ, ठीक आहे, चला बघूया. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
तर मंडळी, आता आमचं मस्तपैकी दर्शन झालंय. आता जवळजवळ एक सव्वा अकरा साडे अकरा होत आलेत, पण दर्शन खूप भारी झालं. म्हणजे एक एवढा टाईम आम्ही लाईनीमध्ये होतो पण ते वर्थ it होतं. दर्शन मस्त झालं एकदम, जसं घाईघाई नाही, मस्त देवाला भारी. आणि आज दीप अमावस्या पण आहे आणि उद्यापासून श्रावण सुरू होतं आहे आणि आज आमचं दर्शन झालं आहे, खूप भारी वाटते. म्हणजे उद्याला पण आम्ही इकडेच आहेत त्र्यंबकेश्वरमध्ये. म्हणजे श्रावणाची सुरुवात आमची इकडे त्र्यंबकेश्वरमध्ये होते. तर याच्यापेक्षा अजून शुभ आमच्यासाठी काय असणार आहे. फिलिंग ब्लेस्ड, खूप भारी वाटते. ओम नमः शिवाय. तर मंडळी, आता आमचं मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. सगळी हरवलेली माणसं आमची भेटलेत. ही व्ही आय पी पास घेऊन गेलेली देवाचं दर्शन करायला. काय ना टाईमचा थोडासा डिफरन्स होता, पण झालंय सगळ्यांचं मस्त दर्शन झालंय. आणि आता आम्ही चाललोत आमच्या रूमवर. आणि माझं हे ज्योतिर्लिंगाचं म्हणजे या वर्षातलं दुसरं ज्योतिर्लिंग, म्हणजे त्र्यंबकेश्वरला याच्या आधी पण आलेलो आणि आता परत आलो. फिलिंग ब्लेस्ड, मस्त मस्त वाटते. नियती तेरे को कैसा लगा? ठीक आहे, आता उद्याला बघूया. आता रूमवर जाऊन काय होते माहिती नाही, देखते चलो. तर मंडळी, आता आम्ही आले रूमवर. इथे आमची अशी चार रूम आहेत आणि ही अशी गल्ली आहे. आणि थांबा दाखवते इकडे पोरांचं काय चाललंय. गाईज, लड़के लोग का देखो क्या चल रहा है. जुगार बसलाय. निमेश गेलाय पेन शोधायला. काय तर गाईज, निमे आमचा गेलेला पेन शोधायला आणि त्याला आता भेटलाय. ह्यांचं असंच चालू राहू दे, यांचं चालूच राहणार आहे. तर आजचा दिवस आमचा मस्त गेलाय. आधी म्हणजे असं ट्रॅव्हलिंग, गावराईपाडा टू त्र्यंबकेश्वर, आणि दर्शन पण खूप छान झालेलं आहे. मस्तपैकी जेवलो, आता झोपतो, भेटूया उद्या. चला बाय बाय, भेटूया उद्या.
The next day.
So hello guys, good morning. तर आता आहे आमचं त्र्यंबकेश्वरमध्ये डे टू आणि ज्या कामासाठी आम्ही आलोय ते आता इथे सुरू झालेलं आहे. सो त्याच्यानंतर पुढे काय होते ते तुम्हाला मी दाखवेलच, कुठे गेलो तर ते दाखवेल. आणि इकडचा व्ह्यू एवढा भारी आहे ना, समोर आमच्या वरून रूममधून मस्त वाटतं. आता मी खाली आले, तिथे मस्त समोर असा धबधबा आहे आणि इथे इथेच बाजूला एक तळा आहे, ते वरून मस्त वाटते. इथून ओके ओके आहे, दाखवते थांबा तरी पण. हे बघा सगळं मस्त असं फॉगी फॉगी झालंय. इथे तिकडे धबधबे आहेत आणि जो वरून दिसतोय ना तो धबधबा खूप मोठा आहे, तो नंतर मी दाखवेल. आणि इथे आहे ना तळं आहे, पाणी आहे म्हणून मी जात नाही पुढे. ठीक आहे, नंतर दाखवेल तुम्हाला वरून वगैरे. सो गाईज, आता आम्ही चाललोय कुंडावर. इथे आहे कुठेतरी चाललोय तिकडे आणि मग तिथे जाऊन दाखवते. आणि सगळी बघा कशी झाले, दाखवते थांबा. सगळी झाले वाईट वाईट.
फार तिथपर्यंत.
So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one.
Meanwhile.
So guys, ज्या ठिकाणी आम्ही चाललेलो त्या ठिकाणी एवढं चालून गेलो, जवळजवळ वीस ते तीस मिनटं चाललो आणि तिकडे गेल्यावर समजलं की भाई हमको तो उधर ले ही नहीं रे. बोलले तुम्ही जा तुमच्या रूमवर. मग काय करायचं, परत आलो. ए चाल पटापट. आणि ही अर्धी गँग आमची हलू हलू चालते नुसती. असो, आता काय ऑप्शन नाही, परत चाललो आता रूमवर. आणि अख्खं भिजलो, एवढा पाऊस आहे, म्हणजे पावसात चालायचं चिखल. बाबा फिरायला आलो पण काय माहिती काय फिरून होते का नाही. Let's see.
One minute, thirty-seven seconds later.
So guys, तुम्हाला तर माहिती आहे मी गेलतो मोठी चालत चालत मम्मी वगैरेंच्या मागे, अर्धा तास चालवला, एवढे पावसन भिजून आलो. आणि बघते येऊन तर आमचा रूम लॉक आहे आणि माझं कपडे रूममध्ये आहे आणि अख्खी भिजले तर काय करू, म्हणून मी घातले सुमी याची मॅक्सी. गाईज तुमचं काय म्हणणं आहे?
खुशी देख रहे उसकी.
सगळे हसतात नुसते. हे वैदिकचं काय चाललंय वेगळं एक, तिला दिले गाड्या त्याच्या खेळायला. सिद्धू अपने रूम के बारे में क्या कहेगा?
काय रूम आहे हे, काय रूम आहे यो?
इस मार्केटमध्ये नवीन स्लाइड आली. स्लाइड एवढी नल्ली आहे ना, ओबड धोबड स्लाइड आहे. निम्या राईड्स. ओय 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 ओय, कोणाच्या याच्यावर चढतो तू? कोण आहे तो? अदो दो दो मार्केटमध्ये ना. सो गाईज आता आम्ही चाललो जेवायला, बघतो आता कुठे काय भेटते का. आणि अजून एक दाखवायचं मला तुम्हाला काहीतरी. वेट, बघा नुसका बघा. ओय वैदिक, ओय का यांचं बघा. आणि तीन जादू आले, सनी त्यांचा लीडर आहे, लीडर जादू. तर गाईज आता आमचं जेवण वगैरे झालेत आणि ही आंघोळ नाही केली ना ते आता कुंडात आंघोळ करायला आले. वैदिक तू जातो आंघोळ करायला? जा ना. हे बघा आमची रेलेली माणसं आता गेले कुंडन. हॅलो, हर हर महादेव. तुला जावाचं नाही तरी पण घेऊन गेलाय. भिजा भिजा, बुडव ना बुडव ना, बुडव बुडव. रडल थोडा वेळ, रडल थोडा वेळ रडल. <laughs> तोंडाला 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 निम्या तोंडाला. <laughs> होय, आंघोळ करून कसं वाटलं? बाव होता त्याच्यात. तुला बावनी काय पप्पी घेतली?
रडायला लागले तर
बावनी पप्पी घेतली ना? तू तर निम्याला हमालच करून ठेवलाय त्याने. जाताना पण निम्याची सवारी होती. हा हा, गया गया सिद्धू गया आहे.
काय ताप येणार आहे आम्हाला.
ताप येणार आहे. खूप थंडी आहे, खूप पाऊस आहे. पुढे जाणारी माणसं मस्त डुबकी मारून चाललेत आता.
Three hours later.
तर गाईज आता वाजलेत संध्याकाळचे सात आणि आता आम्ही असंच फिरायला निघले. कोण नाही, मी, चिराग. अरे छत्री मुले काय दिसत नाही. चिराग आणि वहिनी दोघं जण आहेत. तर बघूया जातो काय काय बघू. कंटाळा येते रूम मध्ये राहून राहून, तरी एक वेळ आम्ही झोपून काढले. आता बघूया, एक दिवस तर आमचा अजून संपलेला नाही आहे. पहिल्याच दिवशी आम्ही बोर झालेत. अजून आम्हाला दोन दिवस काढायचे तिकडे. बघूया काय होते. चलो गाईज, कधी कधी असं वाटते ते मंदिरात दर्शन आपण घेतो ना, तिथे जेवढं चांगलं दर्शन नाही भेटत तेवढं असं स्क्रीनवर वगैरे भेटते. तुमचं काय मत आहे त्याच्यावर? बरोबर का नाही? नुसतं तिकडे घाईघाईने सगळं दर्शन होते आणि ते मस्त आपल्या आरामात बघा. आता मंदिर एरियामध्ये पोचू आम्ही, बघूया तिकडे केवढी गर्दी बिर्दी आहे. गाईज आता आम्ही मका घ्यायला लागलाय, भुट्टा. बारिश है तो गरम गरम भुट्टा.
तो यहाँ से हमको शिरडी बहुत नजदीक है,
शिरडी बहुत नजदीक है पर जा नहीं सकते.
जा नहीं सकते हम.
मतलब जा तो सकते हैं पर वैसा नहीं जा, हमको नहीं जाना है. ठीक आहे, तोपर्यंत मी मका खाऊन घेतो.
हा, उद्या आम्हाला मका खाते म्हणून मी ब्लॉग करायला लागलो आता तिच्या जागी. बघू शकता ती मका खायला लागले आणि पण मका खायला लागले. चला पुढे कंटिन्यू करूया आपण.
गाईज आता आम्ही आले जेवायला श्री बल्लाळेश्वर भोजनालय.
पावसाळ्यात ते सांगितलं पर्व पण आमची सगळे वय ना व्यवस्थित. आम्ही निघालो मग.
आम्हाला आमच्या गुरुजींनी इकडे पाठवले जेवायला. चिरागनी आम्हाला, चिराग दुपारी चालता जेवायला. हे बघा कालचे सारखं यांचा आज पण बसलाय जुगाड. ह्याचं काय
जिंजीर जिंजीर.
हं.
काय रे
पैसे दाखवू का?
गाईज सिद्धू आहे ना, सिद्धू बघा बेकार आहे.
नालायक स्वतः घे, स्वतःला काय हे नाही आहे.
याच्या भरोशावर आले मी, याच्या
पावस पावसान जात असतो स्वतः.
चुप बस. सो गाईज आता आम्ही जेवून वगैरे आलेत आता रूमवर आणि आजच्या दिवसामध्ये जास्त का आम्ही कुठे फिरलेच नाही. ठीक आहे, आजच्या दिवसापुरती इतकंच. आता हा म्हणजे हा दिवसाचा व्लॉग तर मी ते एंड करते. भेटूया उद्याला. आणि तोपर्यंत हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.